नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून अखेर किती करायला पाहिजे या ठिकाणी सुकटचा वापर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपल्याला किती करायला पाहिजे या ठिकाणी सुकटचा वापर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून हिवाळ्यात किती करायला पाहिजे या ठिकाणी सुकटचा वापर. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं तर उत्तर आज घ्यायचंय, त्याचबरोबर हे सुद्धा जाणून घ्यायचंय की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर केल्यानं आपल्याला कोणते कोणते फायदे या ठिकाणी होताना दिसू शकतात. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना सर्वसामान्य कास्तकार बांधवांना व कुक्कुटपालक बांधवांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. अहो राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत खरं सांगतो आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी म्हणत मानत असाल तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, तुम्हाला कळकळीची विनंती की एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर किती करावा, या प्रश्नाचं आज उत्तर आपल्याला घ्यायचे. मित्रांनो, या प्रश्नाचं तर उत्तर आपल्या समोर सादर करेल, पण तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सुकट का वापरायचं, किती वापरायचं, कसं वापरायचं, वापरल्यानं कोणते फायदे होतात आणि जर आपण याचा वापर केला तर याचे दुष्परिणाम काय आहेत का, सगळं समजून घेऊयात. म्हणून तुम्ही लक्षात घ्या की व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे एवढंच म्हणू इच्छितो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून चॅनलला या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करतो तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत सांगणार मी आणि माझी टीम, शिकवणार मी आणि माझी टीम, समजावणार मी आणि माझी टीम, आणि आमच्या सोबत जोडले जाऊन आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. कारण दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, तर इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन. मला सांगा सावली सरका, जर लखन सरांचा तुम्हाला या ठिकाणी स्वीकार केल्यानंतर हात असेल आणि त्याचबरोबर मी जर तुमच्या सोबत असेल तर या व्यवसायात अडचणी यायचा प्रश्न निर्माण होणार नाही. येतील अडचणी, पण सोल्युशन तात्काळ मिळून जाईल. मग आम्ही काम कसं करतो तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च सर्वात अडचणीचा मुद्दा. आम्ही गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यासाठी पूर्ण मदत करतो. त्याचबरोबर गावरान कोंबडीला त्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी निवारा आवश्यक आहे, म्हणजे शेड. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्या ठिकाणी अवकाळी पाऊस व गारपीट या सर्वांपासून संरक्षण, सोबतच जंगली पशुपक्षी प्राणी यांच्यापासून संरक्षण व त्याचबरोबर शेडची लांबी, रुंदी, उंची व कमी भांडवल व कमी जागेत शेड कसा निर्माण करावा याबद्दल अचूक माहिती आम्ही देतो. याची काही वेगळी फीस पुन्हा घेत नाही. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट की गावरान कोंबडीचा सर्वात महत्त्वाचा हेडेकचा मुद्दा जर म्हटला तर या ठिकाणी कोंबडीचे आरोग्य म्हणजे आजार. तर कोंबडीवर त्या ठिकाणी आजार येऊच नाही म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडीवर आजार आले तर त्या आजाराला तात्काळ ओळखून त्यांचा उपाय व इलाज कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील. सरते शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की आधुनिक तंत्र म्हणजे हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल मार्गदर्शन आणि आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी जेवढं होईल तेवढं आम्ही या ठिकाणी सहकार्य आपणास करू. यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल व संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला केले जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो पूर्ण. यामुळे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हायचं असेल सामील तर आत्ताच संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे होईल तुमचं रजिस्ट्रेशन व लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल खुला. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता आपण मूळ प्रश्नाकडे वळूयात की हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा, केल्यानं काय काय फायदे होणार व नुकसान काय होऊ शकते का. तर बघा मित्रांनो, पहिले समजावून सांगतो सुकट म्हणजे काय. सुकट म्हणजे अशा पद्धतीचा पार्टिकल की ज्यावेळेस आपण मासे बघतो, माशामधील असणारा जो चुर्रा वरतो, जो बुग्गा वरतो, जो की वाळलेला असतो, त्याला म्हणतात सुकट. मग आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सुकटमध्ये काय काय असते, तर सुकटमध्ये असते कॅल्शियम, सुकटमध्ये असते फॉस्फरस, सुकटमध्ये असते लोह, सुकटमध्ये असते व्हिटॅमिन डी, सुकटमध्ये असते एक्स्ट्रा ऑइल आणि सुकटमध्ये असते उष्णता. गावरान कोंबड्यांना यांचा काही फायदा होऊ शकतो का? हा, होतो ना, शंभर टक्के. बघा, हिवाळ्यामध्ये बाहेरचं तापमान कमी होते, याच्यामुळं कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होते. कारण मी अगोदर स्पष्ट केले की गावरान कोंबडी ही शीत रक्तपेशी असणारा पक्षी. गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी झालं तर ती स्वतःची पूर्ण ऊर्जा स्वतःचा या थंडीपासून बचाव करण्यासाठी वापरत असते. त्याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन घटते, गावरान कोंबडीचं वजन घटते. पर्यायानं जर जास्तच प्रमाणामध्ये थंडी वाढली आणि तिला सहन झाली नाही तर शेवटी ती कोंबडी एक्सपायर होते. अशा परिस्थितीमध्ये अमृततुल्य उपायापैकी एक म्हणजे सुकट हा तुमच्यासाठी अत्यंत या ठिकाणी लाभकारी होतो. कसा? सुकटचा जर आपण वापर केला तर आपल्या गावरान कोंबड्याच्या शरीरातील कमी होत जाणारं तापमान त्या ठिकाणी स्टॉप होऊन याच्यामध्ये असणाऱ्या एक्स्ट्रा गरमी, एक्स्ट्रा उष्णतेमुळे तापमान वाढायला लागते. गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढायला लागलं की त्या ठिकाणी आपोआप आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील पूर्ण ऊर्जा ही इतरत्र ठिकाणी जी आहे ती जाते.
त्याच्यामुळं एक तर गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढल्यामुळे गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांचं प्राबल्य व प्रमाण कमी होते, ज्यामुळे गावरान कोंबडीवर येणारे जवळपास पन्नास ते सत्तर टक्के आजार फक्त या एका उपायामुळे समाप्त होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे कोंबडी जास्त करून कोंबड्यासोबत क्रॉस करायला लागते, याच्यामुळं अंडे उत्पादन होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. हिवाळ्यात अंडे उत्पादन अबाधित राहण्यासाठी गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये अंड्याचं वरचं टरफल तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून कॅल्शियम, फॉस्फरस, लोह असावं लागते, तरच अंडे देण्याचं प्रमाण वाढू शकते. आणि आपण बघितलं सुकटमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतंय आणि कुठंतरी याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडीची क्रॉसिंग वाढून या कच्च्या मालामुळे गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन कमीत कमी तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत वाढते. मग या सुक्कटच्या एका उपायामुळे आपल्या गावरान कोंबडीवरील येणाऱ्या आजारांचं प्रमाण कमी होऊ शकते. या सुक्कटच्या वापराने आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढू शकते. राहिला वजनाचा प्रश्न, लक्षात घ्या, गावरान कोंबडीच्या शरीरातील जर उष्णता वाढायला लागली तर तिची पूर्ण जी शक्ती आहे ती त्या ठिकाणी स्वतःच्या पोषणासाठी वापरल्या जाणार. त्यामुळं गावरान कोंबडीला खाल्लेल्या प्रत्येक कणाचा लाभ होणार आणि त्याच्यामुळं आपण जे म्हणतो की जे खाल्ले ते तिला भिनते, ते लागते, त्याच्यामुळं गावरान कोंबडीचं वजन वाढायला काहीच अडचण निर्माण होत नाही आणि याच्यामुळं गावरान कोंबडीचं वजन वाढते. याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की अवघ्या वीस पंचवीस रुपये प्रति किलो मिळणाऱ्या सुखटमुळे खाद्याचा खर्च जास्त वाढत नाही, पण दुसरीकडे गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, गावरान कोंबडीचं वजन वाढते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांचं प्रमाणसुद्धा कमी होते. अशा प्रकारे या सुकटचा वापर केल्यानं आपल्याला खूप खूप फायदा होतो. मग या सुकटचा वापर आपण कधी करायला पाहिजे तर लक्षात घ्या, सुकटचा वापर जेव्हा थंड वातावरण आहे, जेव्हा त्या ठिकाणी उष्णता ही कोंबडीच्या शरीरात वाढवण्याची गरज आहे तेव्हा आपण या सुकटचा वापर करावा, जो वापर हिवाळ्यात करणं बंधनकारक. मग या सुकटचा वापर किती प्रमाणात करावा तर लक्षात घ्या, प्रति दिवस प्रति कोंबडी वीस ते पंचवीस ग्राम हिवाळ्यात आपण सुकटचा वापर करू शकतो. सुकटचा हा वापर केल्यानं गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढून आपल्याला जे फायदे होऊ शकतात मी ते वर उल्लेखित केले आहेत. मग या सुकटचा वापर करण्याची पद्धत कोणती? तुम्ही सुकट डायरेक्ट बारीक करूनही देऊ शकतात अथवा जर आपण थोडं पिठामध्ये समजा दहा किलो पीठ घेतलं, त्याच्यामध्ये दोन किलो सुकट टाकलं, मी तर म्हणतो दोनच्या ऐवजी तीन किलो सुकट टाका आणि एक किलो अंड्याची टरफल बारीक करून टाका. या सर्वांचं मिश्रण करा, त्यावर गुळपाण्याचा शितोडा द्या, गरजेपुरतं पाणी, गरजेपुरतं मीठ आणि त्या ठिकाणी आपण जर शंभर ते दीडशे एम एल पर्यंत खाद्यतेल, पामतेल सोडून कोणतंही वापरलं तर याच्यामुळं छोटे छोटे गोळे तयार करून गेले तर आपल्या गावरान कोंबडीचं पोषण होते, तिच्या शरीरातील उष्णता वाढते, गावरान कोंबडीचं आरोग्य सुदृढ राहते, गावरान कोंबडीवर येणारे आजार कमी होतात, गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, गावरान कोंबडीचं वजन वाढते आणि तुमच्या गावरान कोंबडीचा खाद्य खर्चसुद्धा जास्त होत नाही. यामुळं सुकटचा वापर करणं हा या ठिकाणी बंधनकारक मुद्दा आहे. या पद्धतीनं हिवाळ्यात जर गावरान कुक्कुटपालनात आपण सुकटचा वापर केला तर शंभर टक्के या सुकटचा वापर करून आपण गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यामध्ये क्रांती करून आपला निव्वळ नफा दुप्पट ते तिप्पट करू शकतो. यामुळे जर खरंच कमवायचा असेल हिवाळ्यात लाखोंचा निव्वळ नफा तर तुम्ही हिवाळ्यात शंभर टक्के सुकटचा वापर करावा, हीच आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती. याच पद्धतीची अचूक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये याही पेक्षा सविस्तर पद्धतीने देत असतो. मग तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण संपर्क साधावा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील अथवा eight two six five zero double eight four six zero ह्या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवेल तर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळणार आहे, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणी वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता की ज्यात आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर हिवाळ्यात का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा व गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर करण्याचे काय काय होऊ शकतात फायदे. तर लक्षात घ्या मित्रांनो, याबद्दल तुमच्या मनात काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील तर विचारण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करत राहील. आणि गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर हिवाळ्यात केला तर कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही, हे सुद्धा वाकण्याजोगी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Snapchat या सर्व सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातले सदस्य मानत असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा.
आता हे करण्यासाठी काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.